मावशी, तुम्ही इथलंच का रहिवाशी?
हा, इथलंच.
किती वर्षापासून इथं राहताय?
इथं लग्न झाल्यापासून.
बरं, काय समस्या काय आहेत इथल्या तुमच्या स्वच्छतेच्या, आरोग्याच्या काय समस्या आहेत इथल्या?
पाणी आम्हाला 40 वर्ष नव्हतं, किरण साठेने पाणी दिलंय, रोड दिलं, बाथरूम दिलं.
रोड दिलं,
बरं, मग इथं आता सध्याच तुमच्या काय प्रमुख प्रमुख समस्या काय आहेत?
हां.
तुमचं काय मत आहे? म्हणजे एकंदरीत इथं तुमच्या प्रभागामध्ये पाहता अतिशय दयनीय अवस्था आहे सगळ्या रस्त्यांची किंवा गटारीची. काय म्हणणं आहे तुमचं मग आता?
आमचं काय म्हणणं आहे, यांनी उभा राहावे, आम्ही त्यांना पाठिंबा द्यावा.
बरं, कुणाला?
किरण साहेबासने.
बरं, ठीक आहे.
हां,
मावशी, तुम्ही काय सांगाल?
आमचं म्हणणं आहे की ह्यांनी 40 वर्षात आम्हाला कधीच पाणी नव्हतं.
बरं.
ह्यांनी आमचं पाण्याचं काय बघितलं नव्हतं. किरण साठ्यानं आम्ही मोर्चा काढला, पाण्याच्या टाकीवर जाऊन आम्ही आंदोलन केलं काय, तेव्हा किरण साठ्यानं आम्हाला इथं पाणी दिलं. आमच्या लहान मुलांची सासरवसनीची संडासची सोय नव्हती, त्यांनी आम्हाला सोय करून संडासची दिली काय, त्यांचा आम्हाला भरपूर पाठिंबा आहे.
मग आता तुमचा पाठिंबा कुणाला असणार आहे?
त्यांनाच असणार आहे आमचा पाठिंबा.
त्यांना असणार आहे. तुम्ही काय सांगाल, आता एकंदरीत तुमच्या प्रभागामध्ये पाहता कसं आहे वातावरण, आरोग्याचं असेल, स्वच्छतेचं असेल किंवा तुमच्या टॉयलेट?
जसं किरण साठे हे नवनिर्माण सेनेमध्ये काम करतात, महाराष्ट्र विकास सेनेमध्ये काम करतात, तसं आमच्या इथं लय स्वच्छता झाली, शौचालय झालं, रस्ता झालं, बायांच्या गाद्या सरकल्या अक्षरशः पाणी भरून भरून 40 वर्ष. पण त्यांनी प्रत्येकाच्या दारात नळ दिलं, जिथं बाहेर पाया जायच्या ते आता कुठं जात नाही, त्या काय नाही, त्या त्यांची लय सोयी झाली. आणि ह्यांनी उभं राहावं आणि आमचा पाठिंबा त्यांना असावा, ही आमची इच्छा आहे.
ओके. तुम्ही काय सांगाल, काय तुमच्या प्रभागातील अवस्था काय आहे आता सध्या?
इथं आता निवडणूक चालू आहे.
बरं.
आता निवडणूक चालू आहे म्हणल्यावर 5 वर्षातनी एकदाच इथं दुसरं जे पक्ष आहेत का नाही ती येतात आणि ती पक्ष येतात 5 वर्षांनी, परत निवडणूक झाले की इकडे फिरकतसुद्धा नाहीत. पण किरण भाऊ साठे महाराष्ट्र विकास सेनाचे आहेत का नाही, ते आमच्या सुखात दुखात सगळ्या गोष्टीत आमच्या संघ असतात.
बरं बरं.
आम्हाला पाण्याच्या समस्या असू द्या, आम्हाला दवाखान्याच्या समस्या असू द्या, आम्हाला इथं संडास बाथरूमची सोय नव्हती तर त्या किरण भाऊ साठे यांनी आम्हाला संडास बाथरूम, गाड्यांना शौचालय सगळे आम्हाला त्यांनी दिलं.
मग आता तुमचा महिलांचा पाठिंबा कुणाला असणार आहे इथं?
मलाच आहे महिलांचा पाठिंबा. पक्षप्रमुख किरण भाऊ साठेंना आमच्या सगळ्या महिलांचा पाठिंबा आहे.
बरं.
हां, सगळ्या महिलांचा आमचा पाठिंबा त्यांना आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
म्हणून किरण भाऊ साठेंचा विजय असो.
ओके.
हां.
आमच्यात आतापर्यंत पाण्याची सोय नव्हती. लय पाण्यासाठी आम्ही इकडं तिकडं इकडं तिकडं फिरलो, पण किरण साठेनं आम्हाला इथं पाणी आणून दिले. आम्ही मोर्चाही केला, टाकीवर पण उभा राहिली सगळी लोक, वॉटर सप्लायचं पण पाणी इथं आलं.
म्हणजे आता तुमचा पाठिंबा संपूर्ण महिलांचा किंवा या प्रभागातील लोकांचा किरण साठेंना आहे?
सगळ्यांचा, महिलांचा पण आणि सगळ्यांचा पण पाठिंबा किरण साठेंनाच आहे.
ओके. आता एकंदरीत तुमच्या प्रभागातील वातावरण पाहता किंवा या निवडणुकीच्या माहोलमध्ये या महाराष्ट्र विकास सेनेचा पक्षाचा तुमचा उमेदवार कोण असणार आहे या प्रभागातून 9 नंबरमधून?
हा अकलूज ग्रामपंचायतीचा पूर्वीचा 1 नंबर वार्ड आहे. आशिया खंडातील 1 नंबर ग्रामपंचायत अकलूज होती आणि हा 1 नंबर वार्ड होता. आता तो प्रभाग 9 झालेला आहे. आशिया खंडातील 1 नंबर ग्रामपंचायत असताना व नगर परिषदेचा 1 नंबर ग्रामपंचायतीचा 1 नंबर वार्ड व नगर परिषदेचा 9 नंबर वार्ड असताना आणि 40-50 वर्षे झालं या 1 नंबर वार्ड हा प्रस्थापितांचा बालेकिल्ला असूनसुद्धा या विभागामध्ये प्रभागामध्ये महिलांना 40 वर्ष पाणी नव्हतं. या पाण्याच्या प्रश्नासाठी आम्ही प्रचंड अशा संख्येनं महिला पुरुष नगर परिषदेवरती मोर्चा काढला आणि 50 वर्षाची जी महिलांची पाण्याची समस्या होती, महिला 7-7 फूट खड्यातून पाणी या भागातून भरत होत्या. त्यांचे ते हाल अपेष्टा पाहून महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे साहेब यांनी सर्व महिला समवेत मोर्चा काढून या प्रभागामध्ये 40 वर्षाचा पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे. आणि माझ्या माता भगिनी ज्या उघड्यावरती शौचालयाला जात होत्या, पुरुष मंडळी उघड्यावरती शौचालयात जात होती, त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे शौचालय मोर्चा काढून बांधून घेतलेला आहे. त्यामुळं पक्षप्रमुखांचे सुद्धा नागरिकाच्या समस्या सोडवत आहेत, त्यामुळे मी त्याचे अभिनंदन करतो आहे. या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक सुविधाचा अभाव आहे. फक्त आशिया खंडामध्ये अकलूज नंबर 1 आहे असे गवगवा केला जातो, मात्र प्रत्यक्षात या भागामध्ये कोणत्याही प्रकारे सुखसुविधा या प्रस्थापितांनी पुरवलेल्या नाहीत. तसेच महाराष्ट्र विकास सेना पक्ष मोठ्या प्रमाणात लोकशाहीच्या माध्यमातून आंदोलन करून अकलूजमधील सर्वच नागरिकांच्या प्रश्न सोडवण्याचं काम पक्षप्रमुखाच्या माध्यमातून केलं जातं आहे. या अकलूजमध्ये अनुसूचित जाती जमातीच्या महिलेला नगराध्यक्षपद आरक्षित झालेलं आहे, परंतु या प्रस्थापिताकडून जो नगराध्यक्ष उभा राहील तो निवडून येईल किंवा न येईल ह्याच्याशी मला काही घेणं देणं नाही, परंतु या प्रस्थापिताकडून काम न करणाऱ्या उमेदवाराला उमेदवारी दिली जाते. त्यांनी बस म्हणेल तेव्हा बसायचं आणि उठ म्हणेल तेव्हा उठायचं, फक्त सह्याची सह्या करायच्या आणि बाजूला व्हायचं, एवढंच काम या प्रस्थापिताने निवडून दिलेल्या उमेदवाराचं होणार आहे. तरी मला अकलूजमधील सर्वच सुज्ञ मतदारांना एक विनंती आहे की आपण महाराष्ट्र विकास सेना पक्ष जो उमेदवार देणार आहे नगराध्यक्ष पदासाठी व या प्रभाग 9मधून त्या उमेदवाराला आपण निवडून द्यावं व आपल्या हक्काचा उमेदवार या ठिकाणी निवडून द्यावा व आपल्या प्रभागाचा विकास करायसाठी आपण सहकार्य करावे एवढी विनंती मी या माध्यमातून करणार आहोत. या अकलूजमधील पंचक्रोशीतील सर्वच मतदारांना मला एक आवाहन करायचं आहे की या अकलूजच्या परिसरामध्ये ज्या शिक्षण संस्था आहेत त्या शिक्षण संस्थेमध्ये गोरगरीब कष्टकरी लोक आहेत, त्यांच्याकडून किती प्रमाणात 5वीला 8वीला 11वीला प्रवेश फी घेतली जाते ते त्याचासुद्धा त्यांनी खुलासा करावा. शासनानं किती कुणाला सूट दिलेली आहे फीमध्ये आणि आपण त्यांच्याकडे किती फी घेता याचासुद्धा खुलासा करावा. आणि या भागामध्ये 40च वर्ष झालं ती लोक सत्ता आहे त्यांची, परंतु अकलूजमध्ये कोणत्याही प्रकारे त्यांनी विकास केलेला नाही. फक्त आम्ही विकास केला, आम्ही विकास केला आणि संपूर्ण अकलूजमध्ये ठेकेदार 2-3 ठेकेदार असत आहेत आणि ह्यांचेच बगलबच्चे असत आहेत, तेच कामं करतायत, निकृष्ट दर्जाची कामं केली जात आहेत.
आता जी अकलूज नगर परिषदेची होऊ घातलेली निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र विकास सेना पक्ष स्वबळावर लढणार की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबत स्थानिक आघाडी या ठिकाणी होईल?
या ठिकाणी पक्षप्रमुख तो निर्णय घेणार आहेत, परंतु महाराष्ट्र विकास सेना पक्षाला जो सन्मानाने वागणूक दिला आणि सन्मानाने काय वाटाघाटी करेल त्या पद्धतीने महाराष्ट्र विकास सेना पक्षाची भूमिका राहील. तसेच महाराष्ट्र विकास सेना
भूमिका म्हणजे मोहिते पाटलासोबत जाणार की भाजपसोबत जाणार?
ज्या लोकांनी 40 वर्ष या अकलूजचा विकासच केला नाही त्यांच्याबरोबर जाणं तर मला योग्य वाटत नाही, कारण त्यांनी 40 वर्ष लोकांना भुलभुलया करून या ठिकाणी गुंडाराज करण्याचं काम या अकलूजमध्ये केलेलं आहे. हे गुंडाराज मोडीत काढण्यासाठी महाराष्ट्र विकास सेना पक्ष आपल्या या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देणार आहे आणि त्याला निवडून द्यावं अशी अपेक्षा अकलूजकरांकडे करतोय. आणि या अकलूजच्या सर्व सुज्ञ मतदारांना मला एक विनंती करायची आहे की अकलूज जो शिवसृष्टी आहे तो शिवसृष्टी ह्यांची सत्ता असताना एक रुपयाचा मोबदला न घेता आम्हाला फक्त त्याची देखभाल करता येत नाही अशी भूमिका मांडून ठराव करून यशवनगरच्या कारखान्याला तो शिवसृष्टी किल्ला मोफत असा भाडेतत्वावर दिलेला आहे. तर आम्हाला जर नगर परिषदेने निवडून दिलं तर आम्ही तो किल्ला अकलूजकरांच्या ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही आणि अकलूजकरांना तो किल्ला शिवसृष्टी किल्ला खुला केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढा शब्द मी या ठिकाणी आपल्याला देतोय. आणि माझ्या प्रभागातील व अकलूजमधील जनतेने जर आम्हाला निवडून दिलं तर 75% त्यांचा मालमत्ता कर माफ करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू, एवढंच आश्वासन मी आपल्याला या मुलाखतीच्या माध्यमातून देतोय.